नमस्कार, आपण पाहत आहोत PBN Maharashtra. Jalgaon police अधीक्षक माहेश्वर रेड्डी यांच्या आदेशाने पाचोरा येथे गणेशोत्सव व ईद ए मिलादच्या अनुषंगाने काही आपत्कालीन परिस्थिती उद्भवल्यास परिस्थिती नियंत्रणात कशी आणता येईल यासाठी पाचोरा पोलीस स्टेशनच्या वतीने SSMM college ग्राउंडवर दंगा काबू मॉकड्रिलचा सराव घेण्यात आला. या मॉकड्रिलमध्ये 50 होमगार्ड, 55 पोलीस कर्मचारी, 8 पोलीस अधिकाऱ्यांचा सहभाग होता. तर बघूयात मॉकड्रिल मधील काही क्षण.
और आवाज सभी को देना है। पहले कुछ बातें हैं, मैं आपको बता दूं।
इनकलाब जिंदाबाद।
जय भवानी, जय भवानी, शिवाजी महाराज की।
ये बल भाइयों, तुम्हारा जमाव गैर कानूनी है। सावधान।
रुकेंगे नहीं, भागेंगे नहीं।
श्रीमान, मॉब को काबू करने के लिए एक रास्ता
हम यहाँ से जाएंगे नहीं।
नहीं आता है।
हमारी मांगे, हमारी मांगे हटने वाले नहीं है भाई।
तुम्हारा जमाव गैर कानूनी है। तुम यहाँ से चले जाओ, वरना तुमको पक्की गोली चला जाएंगे। चले जाओ, चले जाओ,
हमारी मांगे, हमारी मांगे।
भारत माता की जय। इनकलाब जिंदाबाद, इनकलाब जिंदाबाद, इनकलाब जिंदाबाद, इनकलाब जिंदाबाद। हर हर।
जय भवानी।
एक गोली है।
जय भवानी। जय भवानी।
एक पूर्वतयारी म्हणून प्रत्येक डिव्हिजनमध्ये दंगा काबू योजनेची प्रात्यक्षिक राबवण्यात आलेले होते. त्या अनुषंगाने आज पाचोरा विभागातील फत्तेपूर, पहूर, जामनेर तसेच पाचोरा पोलीस स्टेशनचे अधिकारी तसेच कर्मचारी आणि होमगार्ड यांचे समवेत MM कॉलेजच्या ग्राउंडवर मॉब डिस्पर्सल ड्रिलचे प्रात्यक्षिक आयोजित करण्यात आले होते. हे सर्व आयोजित करण्यामागचा हेतू हा आहे की आगामी जे सण उत्सव जे साजरे होणार आहेत जळगाव जिल्ह्यामध्ये ते शांततेत साजरे व्हावे आणि अचानक एखादी घटना घडली तर त्यासाठी आमचा एक संदेश आहे की पोलीस पूर्ण तयारीनिशी आहेत. त्यामुळे जेही कोणी समाजकंटक असतील त्यांनी लक्षात ठेवावे की आपला जो सण आहे, आपले जे धार्मिक उत्सव आहेत ते शांततेत पार पडणार आहेत आणि आपल्यावर कारवाईसाठी पोलीस दल हे तयारीत आहे. धन्यवाद.